महा एनजीओ फाउंडेशन पुणे यांनी जिल्ह्यातील फक्त दोन वैद्यकीय अधिकाऱ्यांना त्यांच्या निस्वार्थी केलेल्या कार्याची पोचपावती देण्याचा प्रयत्न करत वैद्यकीय क्षेत्रात काम करत असताना नागरिकांच्या समस्या जाणून सामाजिक बांधिलकी जोपासणारे भोर तालुक्यातील किकवी येथील एकशे आठ गाडीवरील एमर्जन्सी मेडिकल ऑफिसर म्हणून कार्यरत असलेले डॉक्टर मंदार माळी यांना आणि ससूनचे तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मानसिंग साबळे यांना शेठ हिरालाल सराफ प्रशाला पुणे येथे आदर्श वैद्यकीय अधिकारी म्हणून सन्मानित करण्यात आलंय. महा एनजीओ फाउंडेशनच्या वतीने गरजू शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करून गोरगरीब नागरिकांना धान्याचं देखील वाटप केलं गेलंय. यावेळी शेठ हिरालाल सराफ प्रशाला मुख्याध्यापिका मनीषा हवालदार, महा एनजीओ फाउंडेशनचे अध्यक्ष चेतन शर्मा, मोहनजी बागमार, भारत तिबेट, विठ्ठल माने, पोलीस उपनिरीक्षक गिरीश मुरुडकर आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Pune vaibhav news, Bhor.